नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आज मी बोलतोय तेव्हा एक फेब्रुवारी उजाडलेली आहे आणि अजूनही ना महाराष्ट्रात ना देशाच्या इतर कुठल्याही राज्यामध्ये अठ्ठावीस पक्षांची जी इंडी अलायन्स वगैरे तयार झालेली होती त्या राज्यांमध्ये लोकसभेसाठी त्या आघाडीतल्या मित्रपक्षांचे जागा वाटप पूर्ण झालेलं दिसत नाही. हा विषय मी अनेकदा बोलून झाला आहे गेल्या दोन ते तीन महिन्यामध्ये, कारण अवघ्या तीन आठवड्यामध्ये चार आठवड्यामध्ये जागा वाटप पूर्ण करून टाकायचं असा निर्धार पाच महिन्यापूर्वी करण्यात आला होता आणि पाच महिने उलटून गेल्यानंतर देखील चार आठवड्यात जागा वाटप पूर्ण व्हायचं होतं, ते अजून झालेलं नाही. आणि हे जागा वाटप उरकून टाकायचं हे पाच महिन्यापूर्वी ठरलं. ती तारीख होती एक सप्टेंबर दोन हजार तेवीस आणि ते ठरलं होतं मुंबईत, पाटणा, बंगलोर आणि त्यानंतर या इंडी आघाडीची बैठक ही उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली किंवा यजमानपदाखाली मुंबईत भरवण्यात आली होती. आणि तेव्हा सप्टेंबर महिना संपण्यापूर्वी जागा वाटप झालं पाहिजे असं म्हटलं गेलं होतं. पण त्याच महाराष्ट्रात उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या महाविकास आघाडीला सुद्धा अजून आपलं अठ्ठेचाळीस जागांचं वाटप पूर्ण करता आलेलं नाही. मित्रांनो, हा विषय एवढ्यासाठी महत्त्वाचा असतो की जिथे देशभर एकच चर्चा आहे की मोदी हॅट्रिक करणार, मोदी जिंकणार, याचा साधा सरळ अर्थ असा असतो की आपण हरणार आहोत. अगदी इंडी आघाडीतल्या लोकांनी कितीही बढाया मारल्या, कितीही वल्गना केल्या, कितीही डरकाळ्या फोडल्या तरी ते एकत्र येऊन सुद्धा पडणार आहेत, पराभूत होणार आहेत. हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. पण तरीही आपसात भांडणं करणं थांबत नाही. एकत्र यायचं, भांडायचं या पलीकडे दुसरी कुठलीही कृती होऊ शकलेली नाही. आणि अशा गडबडीत अजूनही एका विषयाचा निर्णय होत नाही की ज्याची एम ओ यू म्हणजे असं करायचं हे काय ते इच्छापत्र सव्वा वर्षापूर्वी दिलं गेलं. शिवसेना आणि प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी म्हणजे उद्धव ठाकरेंची उबाठा शिवसेना आणि प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी यांनी युतीची घोषणा करून सव्वा वर्ष झालं.
अजूनही वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीत आली आहे की नाही याचा पत्ता नाही, इंडिया आघाडीत आली आहे का याचा पत्ता नाही. जागा वाटप आहे, चालू आहे मित्रांनो, चालू आहे. हे मी वारंवार तुम्हाला का समजावतो की राजकारणाचे आडाखे अंदाज बांधताना सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी ज्या असतात त्या विसरून इतर गोष्टी बोलून चालत नाही. तुम्हाला भात करायचा असेल तर भातासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तांदूळ आवश्यक असतं. भाकरी करायची असेल तर ज्वारी किंवा बाजरीचं पीठ आवश्यक असतं. चपाती रोटी करायची असेल तर गव्हाचं पीठ आवश्यक असतं. ते सोडून इतर सगळ्या गोष्टी जमवल्या, चूल आहे, तवा आहे, या सगळ्या गोष्टी, पातेलं आहे, गॅस सिलेंडर आहे, याचा काहीही उपयोग नसतो जोपर्यंत जो पदार्थ बनवायचा असं ठरवलेलं आहे आपण त्या पदार्थासाठी अतिशय आवश्यक असलेला प्रमुख घटक जो असतो तो जर नसेल, निवडणुकी जागांवर लढवल्या जातात आणि महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागा आहेत आणि या अठ्ठेचाळीस जागा जर सगळ्या मित्रपक्षामध्ये विनावाद भांडण वाटल्या गेल्या नाहीत तर मग तुम्ही आघाडी करून एकजुटीने लढणं अशक्य आहे. अर्थात पक्षापक्षांमध्ये एकजूट होणं वेगळं आणि त्या पक्षांच्या तळागाळातल्या सामान्य बदली बूथवरच्या कार्यकर्त्यांपर्यंत एकजूट होणं आवश्यक असतं, अन्यथा त्याचा फरक काहीही पडत नाही. आणि म्हणून मी हे वारंवार समजवतोय की जागा वाटप झालं नाही. आता हे जागा वाटप ऑल इंडिया झालं नाही हा विषय बाजूला ठेवा, आपण महाराष्ट्रापुरतं घेतलं तर महाराष्ट्रात अगदी अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस सोडून बाजू बाहेर झालेले नव्हते किंवा शरद पवारांच्या विरोधात त्यांनी बंड पुकारलेलं नव्हतं, तेव्हा अजितदादांनी महाविकास आघाडीच्या वतीने एक घोषणा जाहीरपणे करून टाकली होती की महाविकास आघाडीत तीनच पक्ष आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना. आणि त्यावेळेला एकनाथ शिंदे बाजूला झालेले होते. म्हणजे राष्ट्रवादी, उबाठा सेना आणि काँग्रेस ह्या तीन पक्षांच्या पलीकडे चौथा कुठलाही पक्ष महाविकास आघाडीचा घटक पक्ष होऊ शकत नाही. हां, मूळ जे तीन घटक पक्ष आहेत त्यांना इतर कुठल्याही पक्षाशी मैत्री करता येईल, पण जागा वाटप झाल्यानंतर आपल्या वाट्याला ज्या जागा येतील त्या जागांमधूनच आपल्या मित्र पक्षाला त्या घटक पक्षाने जागा द्यायच्या आहेत. याचा अर्थ अजितदादांनी स्पष्ट केला होता की शिवसेनेच्या किंवा उबाठा सेनेच्या वाट्याला ज्या जागा येतील त्यातून वंचित बहुजन आघाडीला जागा देता येईल.
पण वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत स्थान असणार नाही. आता गंमत बघा, खुद्द अजितदादाच आपल्या काकांना झुगारून वेगळी चूल मांडून बसलेले आहेत आणि सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांची उरली सुरली राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंची उरलेली शिवसेना आणि काँग्रेस यांची जी आघाडी आहे ती दुबळी आहे आणि त्यांना मदतीची गरज आहे. प्रकाश आंबेडकर यायला तयार आहेत, पण त्यांनासुद्धा यात सामावून घ्यायला सहा महिने झाले तरी निर्णय होत नाही. दरम्यान प्रकाश आंबेडकर कधी राष्ट्रवादी किंवा शरद पवार, कधी काँग्रेस यांच्यावर कडवट टीका करत असतात आणि पाचर मारत असतात, तरीही त्यांना आम्ही सोबत घेणार आहोत, त्यांची सगळी तयारी झालेली आहे, मंडप सजलेला आहे, मुहूर्त निघालेला आहे, पण मुहूर्त कधी आहे ते सांगितलं जात नाही, असं सगळं झालेलं आहे. आणि अशात जागा वाटपाचं घोडं एक फेब्रुवारीपर्यंत अडलेलं म्हणजे अडलेलंच आहे. आणि म्हणून मग आता असं म्हणावं लागतं की महाविकास आघाडी किंवा महाराष्ट्रातली इंडी आघाडी यांच्या जागा वाटपामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीने यशस्वीरित्या पाचर मारलेली आहे. पाचर याचा अर्थ माहिती आहे ना, मोठा मोठा ओंडका जो कापलेला असतो तो कापलेला असतो, त्यातली जी पातळ करवत आत गेलेली असते ती काम थांबवताना बाजूला काढतात, पण त्यामधली फट कायम राहावी म्हणून तिथे एक छोटा लाकडाचा तुकडा उभा मारून ठेवलेला असतो की ज्याने कापलेले तुकडे जे आहेत ते थोडे दूर राहावेत, एकमेकाला चिकटून जाऊ नयेत आणि परत त्यात कर करवत घालणं सोपं जावं. असो, मुद्दा असा आहे की प्रकाश आंबेडकर यांना शेवटी एकदा बोलवण्यात आलं की तुमचं काय प्रपोजल आहे ते सांगा, आणि ते प्रपोजल घेऊन प्रकाश आंबेडकरांचे प्रतिनिधी हे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या बैठकीला आलेले होते. त्यांनी ते प्रपोजल सादर केल्यानंतर त्यांना त्या बैठकीमध्ये त्यांच्या प्रपोजलवर विचार करण्यासाठी बसवण्यात सुद्धा आलं नाही. कोण होते आता मला त्यांचं नाव आठवत नाही, वंचित बहुजन आघाडीचे जे नेते महाविकास आघाडीच्या बैठकीला गेले होते त्यांनी सांगितलं की आमचं काय असेल ते प्रपोजलचे कागद घेतले आणि आम्हाला सांगितलं बाहेर जरा वेळ बसा, आम्ही आपसात म्हणजे उबाठा, पवार, राष्ट्रवादी आणि शर काँग्रेस आम्ही विचार करतो मग तुम्हाला बोलवतो. आणि एक तासभर आपल्याला बैठकीच्या बाहेर बसवण्यात आलं म्हणून वंचित बहुजन आघाडीचा अपमान झाला.
असा प्रकाश आंबेडकरांच्या प्रतिनिधीचा दावा आहे. ही बाब लक्षात घेण्यासारखी आहे. तिकडे महाविकास आघाडीच्या बैठकीला आपलं प्रपोजल घेऊन प्रकाश आंबेडकरांनी माणूस पाठवला, तो त्यांनी तिकडे अपमानित केला आणि इकडे त्या बैठकीत काय चाललंय याची खबरबात घेणारे प्रकाश आंबेडकर हे मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि इंडिया आघाडी यांच्यावर बाहेर सडकून टीका करत होते. आणि म्हणून मी जे म्हणतोय की महाविकास आघाडीत प्रकाश आंबेडकर आल्याने मजबूतपणा येईल, ताकद येईल असं म्हटलं जात होतं, पण प्रकाश आंबेडकर हे ज्या पद्धतीचं राजकारण करतात ते फटकळ असेल, कसं असेल, उघड असेल, पारदर्शक असेल, पण त्यामुळे आघाडीच्या राजकारणामध्ये एक जबरदस्त बेबनाव निर्माण झालेला आहे आणि म्हणून मी त्याला पाचर मारणं म्हणतो. आता अजून तक्रारी चालू आहेत. झालं, फायनल झालं, अठ्ठेचाळीस पैकी चाळीस जागा फायनल झाल्या. मित्रांनो, प्रश्न असा नसतो, आघाड्या ज्या असतात, तुम्ही आत्ता आत्ता बघितलं की तुमच्या इंडी आघाडी हिची स्थापना किंवा कल्पना ज्यांनी मांडली, त्यात पुढाकार घेतला ते बिहारचे मुख्यमंत्री आणि जनता दल युनायटेडचे सर्वोच्च नेते नितीश कुमार हे अखेरच्या क्षणापर्यंत इंडी आघाडीमध्ये होते आणि अवघ्या दोन दिवसात इकडे तिकडे होऊन ते इंडी आघाडी सोडून थेट एन डी एमध्ये सहभागी झाले. त्याच्याविषयी कुजबूज खूप होती, पण दोन्ही पक्षाकडून दाद लागू दिली जात नव्हती की खरोखरच एन डी एमध्ये ते जाणार आहेत का, परत एकदा बिहारमध्ये राजकीय परिवर्तन होणार आहे का, याची कुजबूज खूप असली तरी अधिकृतपणा कुठेही नव्हता. आणि याच्या उलट आपण राष्ट्रीय पातळीवर किंवा महाराष्ट्राच्या पातळीवर इंडी अलायन्स किंवा महाविकास आघाडीचं राजकारण बघतो, त्यांना असं वाटतं की माध्यमातून आपण एकमेकांशी संवाद केला पाहिजे. पत्रकारांनी कॅमेरे जमवायचे आणि प्रकाश आंबेडकरांनी इंडी आघाडीला आपलं प्रपोजल द्यायचं, महाविकास आघाडीला आपलं प्रपोजल द्यायचं, उबाठा शिवसेनेच्या प्रवक्त्यांनी कॅमेऱ्यासमोर काँग्रेसला काहीतरी प्रपोजल द्यायचं, काँग्रेसच्या नेत्यांनी पत्रकारांसमोर कॅमेऱ्यासमोर प्रकाश आंबेडकरांना काहीतरी प्रपोजल द्यायचे, अशी कुठल्याही आघाडीची बोलणी होत नाहीत. कुठल्याही दोन पक्षांमध्ये जी काय देवाणघेवाण चालत असते, चर्चा होत असते आणि आघाडीचे काय ते मसुदे तयार केले जात असतात, ते माध्यमांच्या माध्यमातून होत नाहीत, पत्रकारांच्या माध्यमातून होत नाहीत. ते दोन्ही बाजूच्या लो प्रतिनिधींची अगदी गुपचूप बैठक होते, त्याचा ताकास्तूर कोणाला लागू दिला जात नाही.
अशा रीतीने होतं. आणि जेव्हा काहीतरी फायनल झालं त्यानंतर माध्यमांसमोर, पत्रकारांसमोर, जगासमोर येऊन आमचं असं असं ठरलंय म्हणून सांगितलं जातं. अरे साधं लग्न ठरायचं असेल तरी जोपर्यंत ठरत नाहीत तोपर्यंत डंका पिटला जात नाही. अगदी एक पोरगा एक पोरगी एकत्र फिरतात, आईस्क्रीम खातात, भेळ खातात, पिकनिकला जातात, आणखीन काय वाटेल ते शेण खातात, पण आम्ही नवरा बायको आहोत म्हणून सांगत नाही. अफेअर म्हणतात, त्यांची भानगड असते. आज घडीला तुम्ही बारकाईने बघितलं तर इंडी अलायन्स किंवा महाराष्ट्रातली महाविकास आघाडी हे अफेअर आहे. त्यांचं ना लग्न ठरलंय ना लग्न झालंय. संध्याकाळी चौपाटीवर फिरायला जायचं, भेळ खायची, सिनेमाला जायचं, आईस्क्रीम खायचं आणि दोघांनी आपापल्या घरी जायचं. पोरगी आपल्या घरी जाते, पोरगा आपल्या घरी जातो. त्याला प्रेम प्रकरण म्हणतात, त्यांना नातेसंबंध म्हणत नाही. त्यामुळे महाविकास आघाडी वगैरे जो काही प्रकार आहे तो राजकीय संघटनेचा विषय नाही आहे, तो टाइमपास चाललेला आहे. आणि म्हणून प्रकाश आंबेडकर सुद्धा या असल्या लफडेबाजांशी व्यवस्थित खेळ करतायत असं माझं स्पष्ट मत आहे. त्यांना माहिती आहे यांच्याकडून काहीही निष्पन्न होणार नाही, काँग्रेस एकही जागा जिंकू शकणार नाही असं प्रकाश आंबेडकर म्हणतात. काँग्रेसवाले म्हणतात शिवसेनेला आमच्याबरोबर यायचं नसेल तर शिवसेना मुंबईत एक जागा जिंकू शकणार नाही. अरे प्रत्येकजण एकमेकाची उणी दुणी काढत आघाडी कशी काय असू शकते? आणि याच्या उलट ज्या महायुतीमध्ये जागा वाटपाची जाहीर चर्चा होत नाही, अजितदादा, एकनाथ शिंदे किंवा फडणवीस आणि भाजप यांच्यामध्ये विचारलं गेल्यानंतर कुठेही जागेचा आकडा समोर आणला जात नाही, पण आमचा आपसात ठरलंय आणि आम्ही एकजुटीने लढणार, मोदींना पंतप्रधान करणार आणि त्यासाठी अठ्ठेचाळीस मधल्या पंचेचाळीस जागा जिंकायच्या हे आमचं उद्दिष्ट आहे. म्हणजे अजून जागा वाटप झालंय की नाही याचं कन्फर्मेशन नाही आहे, पण आम्हाला काय साध्य करायचंय याविषयी एकमत आहे आणि तेच अजितदादा, एकनाथ शिंदे किंवा फडणवीस बोलताना दिसतात आणि त्याला महत्त्व आहे मित्रांनो. जनतेसमोर तुम्ही एक असल्याची ती खूण असते. उलट महाविकास आघाडी आणि इंडी आघाडीतले पक्ष, नेते, प्रवक्ते बघितले तर ते मोदींना हरवायचं असं म्हणतात, मोदी परत येणार नाही, भाजप हरणार म्हणतात, बाकी सगळ्या जगातल्या गोष्टी बोलतात, पण त्याच वेळेला एकमेकांची उणी दुणी काढत राहतात. तेव्हा ते कुठचा संदेश देत असतात की वेळ आली तर मी जो माझा मित्रपक्ष म्हणतो त्याचा गळा कापायला मी मागे पुढे बघणार नाही.
आणि इथे इंडी आघाडी असो किंवा महाविकास आघाडी ही निवडणुका होण्याच्या आधी, निवडणुकीची घोषणा होण्याच्या आधी पराभूत झालेली आहे. आणि पराभूत याचा अर्थ लक्षात घ्या मित्रांनो की ज्यावेळेला तुम्ही चार पक्ष, आठ पक्ष, अठ्ठावीस पक्ष हे एका पंतप्रधानाला किंवा त्याच्या पक्षाला पराभूत करण्यासाठी इतक्या आटापिटा करताना बोलताना दिसतंय, तेव्हा तुम्ही घाबरलेले आहात. आणि घाबरलेले आहात ते पराभवाच्या भीतीने घाबरलेले आहात हे वेगळं सांगायची गरज उरत नाही. आणि मुद्दा तोच आहे मित्रांनो, मुद्दा तोच आहे. पराभूत मनस्थितीने तुम्हाला विजयाकडे वाटचाल करता येत नाही. आणि म्हणून इथे महाविकास आघाडीच्या पातळीवर तुम्ही बघितलं तो उबाठा शिवसेना असो, पवार राष्ट्रवादी असो किंवा काँग्रेस असो, यांच्यापेक्षाही त्या आघाडीत अजूनही सहभाग सहभागी न झालेले किंवा ज्यांना समाविष्ट करून घेण्यात आलेलं नाही असे प्रकाश आंबेडकर अधिक आत्मविश्वासाने बोलताना दिसतात. प्रकाश आंबेडकरांचा आत्मविश्वास कुठून येतो असा अनेकांना प्रश्न पडतो, कारण प्रकाश आंबेडकर गेल्या दोन चार निवडणुका महाराष्ट्रात कुठलंही यश मिळवू शकलेलं नाहीत. हा, त्यांची जी काय दोनपासून चार पाच टक्क्यापर्यंतची मतं दिसतात ती खरी असली तरी ती जागांमध्ये रूपांतरित होण्याइतकी ताकद प्रकाश आंबेडकरांना अजून दाखवता आलेली नाही. आणि तिथेच सगळी गंमत आहे की म्हणूनच आपण तर इतके पराभव पचवलेत, आणखीन एक पराभव, आणखीन एक दोन हजार चोवीसची अशी निवडणूक जाईल की ज्याच्यात वंचित बहुजन आघाडी पराभवाला सामोरी जाईल किंवा यशापासून वंचित राहील, हे सत्य प्रकाश आंबेडकरांनी डोळसपणे स्वीकारलेलं आहे. दोन हजार चौदा असो, दोन हजार एकोणीस असो, लोकसभा असो, विधानसभा असो, त्यांनी जे जे प्रयोग केले त्याच्यात त्यांना मोठं य अपयश मिळालेलं आहे. कदाचित दुसऱ्या कोणाला आठ दहा बारा ठिकाणी प पाडण्यात, पराभूत करण्यात दुसऱ्या पक्षाला किंवा उमेदवाराला प्रकाश आंबेडकर यशस्वी झाले असतील. जसं औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघामध्ये जो शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ होता तिथे शिवसेनेच्या चंद्रकांत खैरेंना पराभूत करण्यात आणि ओवायसीचा इम्तियाज जलील हा माणूस लोकसभेवर निवडून आणण्यात प्रकाश आंबेडकरांचा मोठा हातभार लागला. म्हणजे कोणाला तरी पराभूत करण्यासाठी आपला हातभार लागणं पण आपल्याला यश न मिळणं हे सत्य प्रकाश आंबेडकरांनी स्वीकारलेलं आहे. आणि म्हणूनच त्यांनी त्याला आपलं हत्यार बनवलेलं आहे की भले मी जिंकू शकणार नसेल, माझ्या पक्षाचे एक दोन उमेदवार जिंकणार नसतील, पण तुमचे अडथळा मी पाडू शकतो आणि ही माझी ताकद आहे.
माझ्याकडे डोळे झाक करून, माझ्याकडे कानाडोळा करून तुम्ही महाराष्ट्रातलं राजकारण करू शकत नाही हे सिद्ध करायची भूमिका जर प्रकाश आंबेडकरांनी घेतली असेल तर त्यांचा आत्मविश्वास तिथून येतो. आपण विजयी होणं, आपण यशस्वी होणं ही गोष्ट महत्त्वाची नाही, तर आपण दुसऱ्याचं नुकसान करू शकतो, मग त्याच आपल्या ताकदीचा फायदा आपला खरोखरचा फायदा करून घेण्यासाठी होईल का या दृष्टीने ते चाचपणी करतायत. आणि त्यामुळे त्यातून काही नाही मिळालं तरी बेहत्तर. नुकसानाची भीती नसलेला माणूस हा अधिक आत्मविश्वासाचा असतो आणि विजयाची खात्री नाही आणि पराभवाची भीती आहे यांनी पछाडलेली माणसं जी असतात ती सतत पराभवाच्या भीतीने चाचपडत राहतात. आणि इथे म्हणूनच तुम्हाला फरक दिसेल की महाविकास आघाडी चाचपडते आहे, पण त्या महाविका विकास आघाडीमध्ये किंवा इंडी आघाडीमध्ये अजूनही प्रवेश न मिळालेले आणि त्याची कुठलीही खात्री नसलेले प्रकाश आंबेडकर मात्र आत्मविश्वासाने आपली वक्तव्य करतात, आपलं राजकारण करतात आणि किती यशस्वीरित्या त्यांनी महाविकास आघाडीचं जागा वाटप पाचर मारून रोखून धरलेलं आहे हे आपल्या लक्षात येऊ शकतं. राजकारणात तुमची खूप मोठी ताकद असायची गरज नसते, पण ती जी काय छोटी ताकद आहे ती तुम्ही कुठच्या चतुराईने वापरणार यावर तुमचं यशापयश अवलंबून असतं. अर्थात यशाची कल्पना प्रत्येकाची, प्रत्येक पक्षाची, प्रत्येक संघटनेची आपापली असते. प्रकाश आंबेडकरांची कल्पना यशाची ही तितकीच मर्यादित आहे की आपण अपयशच पचवता आलो पचवत आलो तर आपल्याला नुकसानाची भीती बाळगायची नाही. हां, पण ती भीती इतरांना घालून काही पदरात पाडलं तर त्यांना हवंय आणि म्हणून त्यांनी यशस्वीरित्या महाविकास आघाडीच्या जागा वाटपात पाचर मारून ठेवलेली आहे. बघू पुढे काय होतं. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.